नमस्कार. आज आपल्या ह्या काव्य संध्या या कार्यक्रमासाठी ठाण्यावरून आप्पा आलेले आहेत. तरी आप्पाचा आणि माझा संबंध कसा आला एवढंच सांगण्यासाठी मला मला इथं बोलवले. बोलणारी माणसं दुसरे येते. तर मला माझ्या मोबाईलवर कविता आली, मी वाचली, मला आवडली. ती आवडलेली कविता मी अनेक लोकांना पाठवली. कविता ऐकत ऐकत वाचत वाचत माझं ती कविता पाठ झाली आणि मी कविता आपल्या जानबाईकडनं ते शूटिंग केली आणि पाठवले. तर ते कविता पाठवली, लाखो लोकांनी ती कविता बघितली, लाईक केली आणि असं करत आप्पांपर्यंत ती कविता पोचली आणि मी पेश केलेली. आणि एके दिवशी मला आप्पांचा फोन आला. म्हणजे मी आप्पा ठाकूर मुंबईवरून बोलतोय. म्हणले तुम्ही जी कविता हे करताय, सादर करताय, छान केली कविता, मला बरं वाटलं. तर मला तुम्हाला बोलावीशी इच्छा झाली म्हणून मी तुमचा फोन नंबर घेतला आणि तुम्हाला फोन केला. मी म्हणलं बरं झालं आप्पा, म्हणजे ह्या निमित्तानं भेट झाली. तर आप्पा म्हणले मी सोलापूरला येईन. म्हणलं या आप्पा तुम्ही सोलापूरला. नानाला म्हणलं मी एक कार्यक्रम असा असा आहे, आप्पा येतो म्हणले, ते जर जमलं तर करूया. नाना म्हणला ठीक आहे, काय हरकत नाही. फोनवरती बोलणं झालं आणि आज आप्पाचा कार्यक्रम इथं आपल्या मोहोळमध्ये होतोय. धन्यवाद. ओके.